नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 31 मार्च सोमवारच्या दिवशी स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. 31 मार्च येईपर्यंत तुम्ही फक्त या 2 गोष्टी तुमच्या घरात करा आणि चमत्कार बघा. मित्रांनो, स्वामी सेवेकरांसाठी, स्वामींच्या भक्तांसाठी, आपल्या सर्व लोकांसाठी श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचा प्रकट दिवस ही एक पर्वणी असतो, हा एक सण असतो जो आपण उत्साहात साजरे करतो. मग मठात जाऊन, केंद्रात जाऊन, घरी किंवा भरपूर लोक अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेत असतात, कारण हा खूप मोठा दिवस आपण मानतो आणि तशाच रीतीने आपण तो साजरा करतो. आता 31 मार्च 2025 वार सोमवार या दिवशी श्री महाराजांचा, स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. अजून भरपूर दिवस आहेत, तर ह्या भरपूर दिवसांमध्ये म्हणजेच 31 मार्चपर्यंत आपण आपल्या घरामध्ये स्वामींच्या समोर सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा या 2 गोष्टी करायला सुरुवात करा आणि 31 मार्चपर्यंत करा. याने स्वामी प्रसन्न होतील, आपल्या दुःखाचे निवारण होईल, आपले संकट दूर होतील, जीवनातले प्रश्न सुटतील, स्वामी प्रसन्न होतील, आपल्या इच्छा पूर्ण होतील. जेही तुमच्या मनात आहे वस्तुविशेष किंवा व्यक्तिविशेष ते तुम्हाला नक्की मिळेल. फक्त मनोभावाने, विश्वासाने या 2 गोष्टी तुम्ही 31 मार्चपर्यंत करायला सुरुवात करा. आजपासून, उद्यापासून, केव्हाहीपासून तुम्ही ह्या सुरू करू शकतात. पहिली गोष्ट ती म्हणजे तुम्हाला श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र या स्तोत्राचे वाचन एक वेळेस रोज करायचे आहे. श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वामींच्या एका चमत्कारी मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. आता तुम्ही विचार कराल की आम्हाला श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र कुठे मिळेल, तर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही तुम्हाला लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही अक्कलकोट स्वामी स्तोत्राचा स्क्रीनशॉट किंवा लिहून घेऊ शकतात आणि त्यातूनच वाचून तुम्ही हे रोज बोलायचं आहे. तर रोज तुम्हाला ह्या दोनच गोष्टी करायच्या आहे 31 मार्चपर्यंत, स्वामींच्या प्रकट दिवसापर्यंत. श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र आणि ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा एक माळ जप नक्की करा, चमत्कार नक्की होईल. श्री स्वामी समर्थ.